नमस्कार, मी Minal Mali Madhvi, news Marathi twenty four by सेव्हनच्या मुंबई बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रतिभावान अभिनेता अजिंक्य राऊत आता मोठ्या पडद्यावर ऐतिहासिक व्यक्तिरेखेत झळकणार आहे. तो आगामी अभंग तुकाराम या चित्रपटात तरुण छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहे. चित्रपटाचं दिग्दर्शन सुप्रसिद्ध दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी केलंय. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होणारा हा चित्रपट पॅनोरामा स्टुडिओज प्रस्तुत करते. चित्रपटाचे निर्माते कुमार मंगत पाठक, अभिषेक पाठक, अजय पुरकर आणि दिग्पाल लांजेकर आहेत. चित्रपटात तुकारामांच्या अभंगांमधील आध्यात्मिकता आणि जीवनाचं सार सुंदररित्या मांडलं गेलंय. लेखक योगेश सोमण यांनी कथा आणि संवाद लिहिलं असून छायांकन संदीप शिंदे यांचं आहे. अभंग तुकाराम हा सिनेमा ऐतिहासिक आणि आध्यात्मिकतेचा संगम ठरणारा असल्यानं प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
देहू गावातील तुकाराम आंबिले त्यांच्या विरोधात गाऱ्हाणे आले आहे. या गाऱ्हाण्याची शहानिशा तुम्ही स्वतः जाऊन करावी.
जशी आज्ञा आऊसाहेब.
राजे, गनिमाला कुणीतरी खबर दिली आहे.
मग महाराज, तलवार न उपसता क्षात्र धर्माचे पालन करायचे कसे? तुकोबारायांसारख्या संतांना शत्रूच्या तोंडी देऊन आज जर आम्ही आमचा जीव वाचवला तर ती कैसी गुरुदक्षिणा? तुम्हाला मी हवाय ना, मग त्या पांडुरंगाच्या भक्तांना सोडा, दाखवा.
महाराष्ट्रात एकीकडे पावसानं थैमान घातलं होतं तर दुसरीकडे नागरिकांना पाण्याची टंचाई भेडसावते. पाणी टंचाईमुळे गोरेगाव येथील पी दक्षिण सहाय्यक आयुक्त कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं बादली मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग घेतला. दिवाळीची पहिली अंघोळ महानगरपालिकेच्या गेट समोर करून आंदोलकांनी पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आमच्या मागण्या पूर्ण करा असा नारा देत निषेध व्यक्त केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी.
कन्यापाडामध्ये लाईन जॉईंट करताना कुठल्याही भाडखाऊला एक रुपया पण द्यायचा नाही, कारण मला कळालंय कोण कोण पन्नास हजाराची मागणी करतंय.
जर एक रुपया पण घेतला आणि जर नागरिकांना फुकट लाईन टाकून दिली नाही तर याच्या दहा पटीने मोर्चा तुमच्या ऑफिसमध्ये असेल. मग तेव्हा हा गेट बीट काही नसेल. आज आम्ही दिवाळीचा सण आहे, आम्हाला पोलिसांनी जे निवेदन आणि आमची पण एक आहे की त्यांना अचानक यावं लागलं, पण याच्या पुढे आम्ही गेट बीट बघणार नाही. आम्ही सरळ वॉर्ड ऑफिसरच्या कॅबिनमध्ये, मग तिथे दरवाजा तुटो. या वॉर्डाचे सहाय्यक आयुक्त, तुम्ही या वॉर्डाचे पालक आहात, पालक.
ऐन दिवाळीत गोरेगावकरांना आज बी एम सी महानगरपालिका येथे मोर्चा काढण्यात आला. आपण जाणून घ्या ह्या मोर्चा कशाबद्दल होता आणि त्यांची काय समस्या होती. तर काय सांगाल, जे तुम्ही मोर्चा काढला गोरेगाव वॉर्डवरती, काय अ, समस्या?
मला माहिती आहे, पूर्ण पाणी कपात केलं. आता पाणी कपात तुम्ही कशासाठी करतायत? नक्की पाणी नाही आहे आता हा तर विषय नाही. आता तर सगळे जलाशय भरलेले आहेत. जलाशय भरलेले असता असताना पण आपल्याकडे पाणी कपात होतं आणि पाणी कप असा जो यांचा जो चाललेला प्लॅन आहे तो अक्षरशः चुकीचा आहे. आणि त्याचप्रमाणे तो आमचा बिल्डिंग एरिया झाला. आता आरे कॉलनी, आरे कॉलनीमध्ये युनिट नंबर एक.
याबरोबरच मुंबई बातमीपत्र इथेच संपले. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.